नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? खुशाल ना? तर स्वागत करते सोना मोळमच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मंडळी, सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. तर म्हटलं आज संडे पण आहे, तर म्हटलं एखाद्या मंदिर मंदिरामध्ये जाऊन येऊयात. तर माझ्यासोबत येते माझ्या जन्मापासूनची, माझ्या प्रत्येक सुखदुःखात सोबत असलेली माझी सखी, प्रत्येक संकटात माझ्या पाठीशी असणारी रखुमाई. माहिती आहे कोण? तर मंडळी, आम्ही निघालोय आता मंदिरामध्ये जायला. खूप पाऊस आहे पण आज, पण आषाढी एकादशी दिवशी पाऊस हा असलाच पाहिजे. तर मंडळी, हे बघा, आपण चाललोय गणपती मंदिरामध्ये, भूमिगत गणपती मंदिर. कसं वाटतंय मम्मी तुला?
मस्त वाटतंय, गावी आल्यासारखं, चिंचेची झाडं वगैरे दिसतात.
हा ना, मस्त वाटतंय, शांत वातावरण.
शांत वाटतं.
हे पण मस्त वाटतंय, निसर्गरम्य देखावा. आणि त्याच्या बाजूलाच हे मंदिर. तर मंडळी, इथून दर्शन घेऊ घेतलं आपण वाघेश्वरी देवीचं, आणि तिथून पुढे आपण जिथे चाललोय भूमिगत गणपती मंदिर, तिकडे जायला रस्ता आहे, त्याच्या मागूनच वाघेश्वरी देवीच्या मंदिराच्या मागून. बऱ्यापैकी गर्दी सुद्धा आहे इकडे.
तरी पाऊस आहे.
आशा हा आज पाऊस आहे तरी पण आले आहेत ना खूप लोक. मम्मी, सुट्टीचा दिवस आला आषाढी एकादशी दिवशी आलो आपण. लहान मुलांसाठी पण मस्त केलंय ना. मम्मी ओटी घेते, ओटी घेतली मम्मीने. जाऊया आतमध्ये.
पोहा दो चम्मच हो गए.
लहान मुलांसाठी पण मस्त बाग केली आहे. थोडा वेळ मुलं इथे खेळू शकतात ना, छान आहे.
हम्म. घराकडनं नाश्ता वगैरे आणायचा.
हा, त्याच्या अगदी समोर फॅक्टरी सुद्धा आहे. सगळा फ्रेश माल भेटतो याच्यामध्ये, चिवडा, वेफर ना. मम्मी
हम्म, का?
तू तिथे टेस्ट पण करू शकतो ना आपण. आम्ही गव्हाचा चिवडा खाऊन बघितला ना, मस्त होता.
हम्म.
मंडळी, दर्शन घेऊन आम्ही आलोय घरी. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा. चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय. काळजी घेवा, सोयीन रवा.